हिंदी भाषेच्या सक्तीवरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे कडाडलेले आहेत. गुजरातमध्ये हिंदी नाही तर मग महाराष्ट्रामध्ये हिंदी का लादली जाते असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केलेला आहे. राज्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदी सक्तीची होऊ देणार नाही, राज ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे. हिंदी सक्ती करणं हे राज्य सरकारचं नेमकं कुठलं धोरण असल्याचंही त्यांनी म्हटलंय. सर्व शाळांनी हिंदी सक्तीला विरोध करावा असं त्यांनी आवाहन सुद्धा केलंय. राज्यातील शाळा मुलांना हिंदी कसं शिकवतात तेच पाहू असा इशारा सुद्धा राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेतून दिलाय.
मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये सर्व राज्यांनी या गोष्टींना विरोध केलेला आहे. मी एक दाखला जर समजा तुम्हाला गुजरातचा दिलेला आहे तो तुमच्यासाठी काफी आहे, खूप आहे, बरोबर आहे. जर गुजरात सारख्या राज्यामध्ये केंद्रात सत्ता कोणाची आहे, सरकार कोणाचं आहे, जर ते स्वतःच्या राज्यामध्ये जर समजा हिंदी लादू शकत नसतील तर ते महाराष्ट्रात का लादतायत? बाकीच्यांचं आम्हाला माहीत नाही, परंतु आम्हाला त्याच्याशीही देणं घेणं नाही. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही. पुन्हा आजच सांगतोय, महाराष्ट्रात जर पहिलीपासून हिंदी भाषा शिकण्याची सक्ती इथे कराल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. शालेय अभ्यासक्रमाचं हिंदीची पुस्तकं दुकानामध्ये विकू दिली जाणार नाहीत आणि शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत, याची नोंद शाळा प्रशासनाने घ्यावी. मी स्वेच्छेने सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवरती भाषेचं ओझं लादणार असाल आणि अशी भाषा लादणार असाल जी शिकली काय नाही शिकली काय फरक पडत नाही, तर मात्र माझे महाराष्ट्र सैनिक तुमच्याकडे चर्चेला येतील. या विषयात जसा आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय तसंच एक पत्र आम्ही सरकारला पण पाठवलं आहे. हिंदी भाषेच्या एकूणच तिसऱ्या भाषा शिकवली जाणार नाही याचा लेखी आदेश हवा असं आम्ही सरकारला ठासून सांगितलं आहे. तो आदेश काढतील किंवा न काढतील, पण तुम्ही या बाबतीत सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करणार असाल तर हा आम्ही महाराष्ट्र द्रोह समजू. महाराष्ट्रात या भाषा लादण्याच्या प्रकाराबाबत प्रचंड असंतोष आहे, हे आपण ध्यानात घ्यावे.